ठाणे मुंबईसह शेवटच्या टप्प्यातील लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांना तीन सुट्ट्यांमुळे अवघे पाच दिवस उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मिळणार आहेत, तर प्रचारासाठी अवघे बारा दिवस मिळणार आहेत. उद्यापासून पाचव्या टप्प्यातील उमेदवारी अर्ज दाखल केले जाणार आहेत. आयोजित पत्रकार परिषदेत जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी ही माहिती दिली. सव्वीस एप्रिल ते तीन मे दरम्यान ठाणे जिल्ह्यातील कल्याण, भिवंडी आणि ठाणे या लोकसभा मतदारसंघात उमेदवारी अर्ज दाखल केले जाणार आहेत. चार मे रोजी अर्जांची छाननी केली जाणार आहे, तर सहा मे ही उमेदवारी अर्ज मागे घेण्याची तारीख आहे. ते पुढे म्हणाले की सव्वीस, एकोणतीस, तीस एप्रिल आणि दोन आणि तीन मे रोजी उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत. सत्तावीस, अठ्ठावीस एप्रिल रोजी शनिवार, रविवार तर एक मे रोजी महाराष्ट्र दिनाची सुट्टी असल्यानं या दिवसात निवडणूक संदर्भातील कोणतंही कामकाज होणार नाही. त्यामुळे अवघे पाच दिवस उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मिळणार आहेत. ठाणे जिल्ह्यात एकोणीसशे एक हजार नऊशे तेहतीस ठिकाणी सहा हजार पाचशे ब्याण्णव मतदार केंद्र असून त्यापैकी सहा मतदार केंद्र संवेदनशील असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा मुख्य निवडणूक निर्णायक अधिकारी शिनगारे यांनी दिली. या निवडणुकीची मतमोजणी चार जून रोजी होणार आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघातील मोजणी घोडबंदर मार्गावरील कासारवडवली येथील न्यू होरायझन शाळेत केली जाणार आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीची मतमोजणी डोंबिवली येथील सावळाराम महाराज म्हात्रे क्रीडा संकुलमधील कैलासवासी सुरेंद्र वाजपेयी बंदिस्त सभागृहात होणार आहे. तर भिवंडी लोकसभा मतदारसंघातील मतमोजणी भिवंडी येथील सावध गावामधील कूड बिझनेस सेंटरमध्ये होणार असल्याचं जिल्हाधिकारी शिनगारे यांनी यावेळी सांगितलं.
तेवीस भिवंडी, चोवीस कल्याण आणि पंचवीस ठाणे या तिन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये उद्या दिनांक सव्वीस एप्रिलपासून नामनिर्देशन पत्र स्वीकारले जाणार आहे. ते तीन मे पर्यंत स्वीकारले जाणार आहेत. त्याचा सविस्तर कार्यक्रम आपल्यामार्फत प्रसारित करण्यात आलेला आहे. भारत निवडणूक आयोगाने तो प्रसारित केलेला केलेला आहे. नामनिर्देशन पत्र सादर करायचा अंतिम दिनांक तीन मे आहे. छाननी चार मेला होणार आहे. सहा मे पर्यंत ते विड्रॉल केलं जाणार आहे आणि वीस मे हा मतदानाचा दिवस असणार आहे. या मतदानासाठी जिल्हा प्रशासन पूर्णतः सज्ज असून जिल्हा प्रशासनाच्या मार्फत आवश्यक असलेली मतदान केंद्र, मतदान मतदानासाठी आवश्यक असलेलं मनुष्यबळ, मतदानासाठीची मतदान यंत्र, मतदार याद्या या सर्वांची पूर्णपणानं चोख व्यवस्था करण्यात आलेली आहे. साधारणपणाने आपल्या जिल्ह्यामध्ये सहा हजार पाचशे ब्याण्णव इतकी मतदान केंद्र आहेत. या सगळे मतदान केंद्राची तपासणी करण्यात आलेली आहे. या सगळ्या मतदान केंद्रावर ॲश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीची उपलब्धता करून देण्यात येत आहे. या मतदान केंद्रासाठी आवश्यक असलेला मनुष्यबळ एकतीस हजार च्या आसपास एकतीस हजार आहे. त्याशिवाय वेगवेगळ्या निवडणुकीच्या का संदर्भामध्ये काम करणारे जे कार्यालय आहेत त्यामध्ये अकरा हजाराच्या आसपास मनुष्यबळ काम करतोय. तर एकत्रितपणानं जिल्ह्यामध्ये निवडणुकीच्या संदर्भामध्ये काम करणारं मनुष्यबळ विचारात घेतलं तर साधारणपणे बेचाळीस हजार नऊशे इतकं मनुष्यबळ या याच्यामध्ये काम करतं, निवडणुकीच्या कामामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाच्या कामामध्ये काम करते.